मेळघाटात गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने निसर्ग सौंदर्य पर्यटकांना खुणावत आहेत. चिखलदरा येथे शनिवारी आणि रविवारी पर्यटकांच्या वाहनांच्या ओघ चिखलदरा घाटात दिसून आला. चिखलदरा येथे रस्त्यावर वाहने उभी करायलाही जागा नसल्यामुळे घाटात सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहे. चिखलदरा नाक्यापासून खाली थेट मोथा आणि मडकी गावापर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली. चिखलदरा येथे पावसाच्या धारांनी बहरलेल्या निसर्गाचे अनोखे रूप पर्यटकांना अनुभवायला मिळते. यावर्षी जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी असले तरी चिखलदऱ्याने मात्र आपले सौंदर्य फुलवायला अजिबात वेळ लावली नाही. या ठिकाणी राज्यभरातून पर्यटक पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येतात, पण या आठवडा अखेरीस वाहतूक कोंडीने अनेकांचा हिरमोड झाला. भीमकुंडावरून कोसळणारा धबधब्यासह चिखलदरा येथील विविध पर्यटन स्थळांचा आनंद लुटण्यासाठी अमरावती, नागपूर, अकोला, यवतमाळ अशा विविध जिल्ह्यातून पर्यटक आले. घाटातून समोर वाहने जात नसल्यामुळे अनेकांना चिखलदऱ्याला जाण्याचा बेत रद्द करावा लागला. अनेक पर्यटक सेमडोह आणि मुक्तागिरीकडे वळले, तर काही पर्यटक चक्क आलेल्या मार्गाने आपल्या गावी परतले.